संक्रांतीच्या आदल्या दिवशी गावात चैतन्य भरलं होतं. अंगणात रांगोळ्या उमटल्या होत्या. घराघरात तिळगुळाचा सुवास दरवळत होता. शांता काकूंच्या घरात मोठं हळदीकुंकू होतं. काळी साडी, हिरव्या बांगड्या, नथ, मंगळसूत्र सगळं चकचकीत दिसत होतं. लक्ष्मीचं आगमन. तेवढ्यात दारात लक्ष्मी उभी राहिली. अंगावर जुनी फाटकी काळी साडी, पायात चपला नाहीत, डोळ्यात मात्र वेदना आणि संयम. काही बायका कुजबुजल्या, फाटकी साडी नेसली की बाई पण फाटकीच दिसते. ते शब्द लक्ष्मीच्या कानावर पडले. अपमान आणि अश्रू लक्ष्मीचे डोळे भरून आले. ती ओटी घ्यायची वाट पाहत राहिली, पण कुणीच तिला हाक मारली नाही. शेवटी ती शांतपणे बाहेर निघून गेली. रिकामं घर, भरलेलं मन. घरी पोचल्यावर तिने उंबरठ्यावर बसून वाट पाहिली, कोणीतरी हळदी कुंकवासाठी येईल म्हणून. पण संध्याकाळ झाली, अंधार पसरला, दार उघडायला कोणी आलंच नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. ती स्वतःशीच पुटपुटली, खरी परिस्थिती आपलं मान ठरवते, पण हे पण खरं आहे की दिवस कोणाचे बसून राहत नाही. हे म्हणत ती ओल्या डोळ्यांनी आकाशाकडे पाहत राहिली. जाणीवेचा क्षण. दुसऱ्या दिवशी शांता काकूंच्या सासऱ्यांनी सगळं ऐकलं. ते गंभीरपणे म्हणाले, संक्रांतीला काळ सजरी का म्हणतात माहिती आहे? सगळ्या स्तब्ध झाल्या. काळा रंग सगळ्यांना सारखी ऊब देतो. तो श्रीमंत गरीब पाहत नाही. संक्रांती माणुसकीची आठवण करून देते. उशिरा आलेली माफी. शांता काकू लगेच लक्ष्मीच्या घरी गेल्या. हातात साडी, तिळगुळ आणि ओटी होती. लक्ष्मीने दार उघडलं. डोळे अजूनही ओले होते. शांता काकू म्हणाल्या, माफ कर बहिणी, काल आम्ही सण साजरा केला, पण त्याचा अर्थ विसरलो. शेवट लक्ष्मी हसली. त्या हसण्यात वेदनाही होती आणि आशाही. त्या दिवशी सगळ्यांना उमगलं, संक्रांती सण नसून माणुसकीची कसोटी आहे. हळदीकुंकू सन्मानासाठी असतं, अपमानासाठी नाही. आणि फाटकी साडी माणसाला लहान करत नाही, फाटलेली मानसिकता करते. धन्यवाद.